विविध सामाजिक उपक्रमातून रामप्रभुजी मुंढे साहेब यांचा वाढदिवस साजरा. गंगाखेड तालुक्याचे माजी नगराध्यक्ष रामप्रभुजी मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी वृक्षारोपण तसेच गंगाखेड शहरातील ठाई अस्थिव्यंग विद्यालय, जिल्हा परिषद शाळा, कराड इंटरनॅशनल स्कूल आदी व इतर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप व शासकीय रुग्णालयात येथे फळ वाटप करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच दुपारच्या टप्प्यात गंगाखेड नगर परिषदेच्या महिला सफाई कामगार यांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. संध्याकाळी माजी नगराध्यक्ष रामप्रभुजी मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त राजेश्वर फंक्शन हॉल येथे त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, आत्मारामजी टेंगसे, संतोषराव मुरकुटे, रावजी वाघमारे, सुरेशराव भुमरे, बालाजी माणिकराव समवेत गंगाखेड शहरातील व्यापारी, नागरिक, शिक्षक, शिक्षणप्रेमी विद्यार्थी यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
सकाळपासूनच वृक्षारोपण, फळ वाटप, साहित्य वाटप, विविध कार्यक्रम घेण्यात आले. काय सांगाल यात?
आज माझ्या अभिष्ट चिंतनानिमित्त गंगाखेड शहरामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरी. वृक्ष म्हणजे असं सर्वांना फळ देणारं, सर्वांना सावली देणारी. येणाऱ्या काळात जे आजपर्यंत आपण पाण्याची एक महिना आतुरतेनं वाट पाहू लागलो, वृक्ष लागवड ही झाली पाहिजे. कोण्या ना कोण्या निमित्तानं प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे, आयुष्यात आल्यानंतर आपण कर्तव्य झाड लावलंच पाहिजे, जेणेकरून भविष्यात ऑक्सिजन, सगळ्या पाण्याचा प्रश्न व भविष्यात तुम्हाला सावली, फळ, कुणाचाही जात पात न विचारता फळ बी देतं आणि सावली पण देतं. माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व माझ्या मित्रपरिवारांनी आज जे वृक्ष लागवड केली त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो व शैक्षणिक साहित्य वाटप केलं. ही येणारी पिढी सक्षमतेने राहिली पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर राहिलं पाहिजे, भविष्यात ते अष्टपैलू सारखं समोर आले पाहिजेत, हीच माझी इच्छा आहे. जेणेकरून कोणालाही भविष्यात जो शिक्षण शिकला तो कुठंही लढल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगेन. व दुसरं, ते आपलं शहर स्वच्छ ठेवतात, त्यांचा आज आम्ही सन्मान करून साहित्य वाटप केलं, जेणेकरून त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की हे शहर आमचं आहे आणि आमची कोणीतरी दखल घेतंय. हे आज वाढ वाढदिवसानिमित्त आम्ही वाटप केलं, त्याबद्दल मी माझ्या मित्रपरिवाराचे सुद्धा आभार मानतो. सर्वांनी आपल्या आयुष्यातला पुष्कळ अमूल्य वेळ माझ्यासाठी दिला आज, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.